फुटबॉल पंढरीतील तालीम मंडळं, क्लब आणि संस्थानकालीन फुटबॉल परंपरेमुळं शहराच्या नसानसात फुटबॉल खेळ रुजलाय. फुटबॉल पंढरी म्हणून कोल्हापूरचा देशभरात गवगवा होऊ लागलाय. मात्र आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा नसल्यानं खेळाडूंची कुचंबणा होतीये. ही बाब ओळखून फुटबॉल अकॅडमी व स्टेडियम उभारणीसाठी शेंडा पार्कात तब्बल 25 एकरात या प्रकल्पास मंजुरी दिली आहे. हे स्टेडियम केवळ कागदावर न राहता प्रत्यक्षात कारवाईस सुरुवात झाली असून येत्या आठवड्यात मंत्रालय स्तरावर बैठक आयोजित केली आहे. त्यामुळे मैदानाचा मार्ग सुकर झालाय. फुटबॉल पंढरीतील तालीम मंडळं, क्लब आणि संस्थानकालीन फुटबॉल परंपरेमुळं शहराच्या नसानसात फुटबॉल खेळ रुजलाय. पेठापेठात फुटबॉलचा जोर आहे. याशिवाय शहराचं राजकारण फुटबॉल खेळाभोवती फिरतं. या खेळातून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू चमकावेत, त्यांनाही गोवा, मुंबई, कोलकाता, बंगळूर येथे नामांकित क्लबकडून मिळणाऱ्या सुविधा येथेही मिळाव्यात. या उद्देशानं फुटबॉल अकादमी व आंतरराष्ट्रीय दर्जाचं फुटबॉल स्टेडियम उभारण्याचा संकल्प जाहीर केला होता. त्यानुसार या स्टेडियमचा अंतिम आराखडा तयार झाला असून त्यावर कारवाई सुरू झाली आहे. या संदर्भात आज राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. यावेळी जागेचा अंतिम प्रस्ताव व आराखडा तयार करून त्याचा आढावा घेण्यात आला. पुढील आठवड्यात मंत्रालय स्तरावर बैठकही आयोजित केली आहे. विशेष म्हणजे 160 कोटी रुपयांचा प्रस्तावित स्टेडियमचा प्रकल्प स्वतः मुख्यमंत्री शिंदे यांनी ड्रीम प्रोजेक्ट म्हणून पाहिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कोल्हापुरातही आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम उभारण्याचा संकल्प केला आहे. तो पूर्णत्वास नेण्यासाठी शेंडा पार्कातील 25 एकर जागेसाठी प्राथमिक मंजुरी दिली आहे. त्यासाठी 165 कोटी रुपये खर्च अपेक्षित असून या कामाचा प्रारंभ लवकरच होईल. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.